मुंबईत आता एक महत्त्वाची बातमी. आज विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा चौथा दिवस आहे. राज्यामध्ये अमानुष मारहाणीच्या व्हायरल व्हिडिओवरून सभागृह तापण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित राहिलाय. जालन्यामधील भोकरदन आणि बीडमधील शिरूर इथे झालेल्या या मारहाणीच्या घटनांचे पडसाद आज विधान भवन परिसरामध्ये उमटू शकतात. विरोधक या दोन्ही घटनांवरून आक्रमक होण्याची चिन्ह आहेत. बीडच्या मस्साजोगमधील संतोष देशमुख यांच्या हत्येआधी केलेल्या अमानुष मारहाणीसारख्याच आणखी दोन मारहाणीच्या घटनांचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत अक्षय कुडकेलवार आहेत. अक्षय, आपण पाहतोय संतोष देशमुख यांच्या हत्येचे जे व्हिडिओ समोर आलेले होते, फोटो समोर आलेले होते, त्यानंतर अख्खा महाराष्ट्र हा हळहळलेला होता. ती घटना ताजी असतानाच आणखी दोन घटना समोर आलेल्या आहेत आणि त्यावरून विरोधक आक्रमक होण्याची चिन्ह आहेत. आज नेमके कोणकोणते पडसाद आपल्याला उमटताना पाहायला मिळतील?
आपण जर बघितलं ऋतुजा तर बीडच्या संतोष देशमुख हत्याकांडाचे व्हिडिओ समोर आल्यानंतर आता पुन्हा एकदा काही सतीश भोसले नावाचा एक युवक आहे, तो एका युवकाला मारहाण करतानाचा व्हिडिओ पुढे आलेला आहे. सतीश भोसले हा जो तरुण आहे हा तरुण सुरेश धस यांच्या जवळचा असल्याचं बोललं जात आहे आणि ते व्हिडिओ आता पुढे आल्यानंतर त्यावरनं देखील विरोधक आक्रमक होतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळणार आहे. यासोबतच जालना, भोकरदन, परभणीमधील जे सूर्यवंशी यांची हत्या झाली होती त्यांच्या मृत्यू प्रकरणावरनं देखील आज सभागृहामध्ये गदारोळ होण्याची शक्यता आहे. यासोबतच विरोधकांच्या माध्यमातून विधान परिषदेचे जे आमदार आहेत त्यांनी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या अविश्वासाचा प्रस्ताव देखील मांडलेला आहे. त्यामुळं हा मुद्दा देखील आज विधिमंडळामध्ये जोर धरताना आपल्याला बघायला मिळेल. गेले दोन तीन दिवस आपण जर बघितलं तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मुख्य कामकाजाला सुरुवात होऊ शकली नव्हती. मात्र काल राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चा झाली. राज्यपालांच्या अभिभाषणावर आज देखील उर्वरित विधा विधिमंडळ सदस्यांचं जे मत असेल त्यावर त्यांची भाषणं असेल ती होणार आहे. आणि आज जर आपण शासकीय कामकाजाचा भाग बघितला तर आज शासकीय कामकाजाच्या माध्यमातून विधिमंडळ अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यावरती देखील चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. तसं कार्यक्रम पत्रिकेमध्ये जाहीर करण्यात आलं आहे. मात्र विरोधकांचा गदारोळ होणाऱ्या विविध प्रकारच्या मागण्या, नीलम गोऱ्हे यांच्या निलंबनाची मागणी आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर नेमकं सभागृह किती वेळ चालेल हा देखील एक प्रश्न उपस्थित होतोय. यामुळं आज आपण जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांचं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून राज्यपालांच्या अभिभाषणावर ते जी सगळ्यांची चर्चा झाली आहे त्याला उत्तर देतील. यानंतर अनेक जमीन महसूल सुधारणा विधेयक आहे त्याबाबतची देखील चर्चा आहे. टोरेस कंपनी असेल, या टोरेस कंपनीच्या माध्यमातून जो काही गैरप्रकार झाला यावर देखील अनेक विधिमंडळ सदस्यांनी प्रश्न उपस्थित केले, त्याला देखील गृहमंत्र्यांचं उत्तर आज सभागृहामध्ये होऊ शकतं. ह्या शासकीय कामकाजाच्या भागात जर विरोधकांकडनं कुठलाही व्यत्यय आला नाही तर हे कामकाज देखील आता अ, पुढे सरकवलं जाईल. हे कामकाज देखील अ, अ, थोडंसं जलद गतीने होतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळेल. मात्र राज्यात एकूणच आपण जर बघितलं तर जालना अ, येथील मारहाण प्रकरण, त्यासोबतच अ, बीड येथील समोर आलेला नवा व्हिडिओ, या सगळ्या प्रकरणावरनं आज विरोधक आक्रमक होऊ शकतात.
निश्चित, त्यामुळे कार्यक्रम पत्रिकेमध्ये महत्त्वाच्या कामकाजाचा आज उल्लेख आहे.
ऋतुजा.
असं असताना दुसरीकडे मात्र राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित राहिला आणि एकंदरीत या सगळ्याच मुद्द्यांवरनं आज विरोधक चांगलेच आक्रमक होण्याची चिन्ह आहेत. नेमकं आज काय घडतं हे पाहायचं. या सगळ्या संदर्भात सविस्तर अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.